नमस्कार. आज आमच्या इथे एक दुःखद घटना घडली आहे की गेले काही वर्षापासून ताई कुलकर्णी अशा आमच्या इथे आजी राहत होत्या. दोघी बहिणी होत्या आणि छान दोघी एकत्र राहत होत्या. दोघींनीही लग्न केले नाही, अविवाहित राहिल्या पूर्णपणे. पण वृद्धापकाळाने त्यांना कुठेतरी मदत घ्यावी लागली, कारण तर दोघीजणी बहिणी होत्या आणि गेले 3 वर्ष त्या शांतीबनमध्ये राहत होत्या. पण त्यांची जी मोठी बहीण होती ती साधारणतः एक 4 ते 5 महिन्यापूर्वी गेल्या, कारण त्यांचं पण एज भरपूर होतं, 96, 97 असं होतं. आणि लिक्विड घेत होत्या फॉर्ममध्ये, अशा प्रकारे करतो. तर आजींना पण आपण पुरेपूर प्रयत्न केला, पण शेवटी त्यांचं आयुष्य तेवढं होतं म्हणून त्या असं म्हणावं लागेल की एक एज वाईज ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि आत्ता त्यांचं रनिंग 97, 97 एज आहे. त्या मानाने खूप चांगलं आयुष्य जगल्या त्या. आणि मेन म्हणजे एज पण होतं, तसं काही आजार कोणता नव्हता, आजारी नव्हत्या. आणि अशा प्रकारे आज शांतीबनमधल्या आजींचं थोडंसं सगळ्यांनाच वाईट वाटतंय, कारण त्यांच्यासोबत ज्या बाकी राहत होत्या, सवय झाली होती आणि ह्यांना ऐकू येत नव्हतं, त्यामुळे मोठ्यांदा बोलत होत्या त्या. आता साधारणतः एक 15 दिवसापूर्वीच मी त्यांचा एक व्लॉग केला होता, त्याच्यामध्ये त्या छान माझ्याशी गप्पा मारत होत्या. पण एक साधारणतः एवढ्या आजारी पण नाही म्हणते ना, एवढ्या आठवडाभरात खाणं फार कमी केलं आणि असं सडनली घडलं. तर आता त्यांचे फॅमिली मेंबर सगळे आले आहेत, कारण दोघीही अविवाहित असल्यामुळे शांतीबनमध्ये राहत होत्या. घरी काळजी घेणारं कोणी नव्हतं. त्यांचं भाऊ त्यांची पूर्ण काळजी घेत होता आणि तरी पण भावाने त्याचं कर्तव्य म्हणून खूप सारं केलं आणि गेले 3 वर्ष त्या शांतीबनमध्ये राहत होत्या. पण आत्ता त्यांचं एज पण भरपूर आहे आणि ठीक आहे, जे झालं ते नॅचरली झालं, एज भरपूर असल्यामुळे. आणि फॅमिलीनी पण ते एक्सेप्ट केलं, कारण अविवाहित असल्यामुळे असं हक्काचं मुलं बाळं कोणी नव्हतं. फक्त भाऊच त्यांची काळजी घेत होता आणि भावाची मुलगी आधीमध्ये येणं, बघणं, भेटणं. आणि घरी त्यांची काळजी घेण्यासाठी किंवा गॅस चालू करणं, स्वयंपाक करणं स्वतःच्या हाताने, ह्या गोष्टी जमत नव्हत्या, कारण दोघे एकत्रच राहत होते एका फ्लॅटमध्ये. पण त्यांच्याकडे काळजी कोण घेणार, कोण बघणार, म्हणून शांतीबनमध्ये ठेवलं आपल्या वृद्धाश्रमामध्ये. आणि 2-3 वर्ष त्यांचे खूप छान आणि चांगले गेले. पण काही दिवसांपूर्वी त्यांच्या बहिणीला जाऊन 3 महिने झाले आणि 3 ते 4 महिन्यानंतर आजींचं आज असं झालं. सकाळी सकाळी नातेवाईक आले आहेत, आता थोड्याच वेळात त्यांना नेतील. पण असं वाटलं नव्हतं की इतक्या लवकर ह्या सगळ्या गोष्टी घडतील, कारण आत्ता गेले आठवडाभर फक्त लिक्विड घेत होते. आणि शक्यतो नातेवाईक जरी असले तरी सगळी तयारी इथे करावी लागते, कारण बाकी काही गोष्टी त्यांना माहिती नसतात, कशा प्रकारे केलं जातं किंवा काय वगैरे. ते बहुतेक घरी नेणार नाही आहे यांना, असंच इथून डायरेक्ट वैकुंठ स्मशानभूमीत नेणार आहे.